नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही तुमचा रिकामा वेळ कसा वापरता हे ठरवतं की तुम्ही महान व्हाल की तुमची स्वप्ने हळूहळू मरून जातील. हा वेळ तुम्हाला घडवू शकतो आणि नष्टही करू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे 20 असे काम जे तुम्ही रिकाम्या वेळात सुरू केले तर फक्त तुमचं जीवन नाही तर तुमची विचारशैली, तुमची ओळख आणि तुमचं भविष्यही बदलू शकतं. 1. पुस्तक वाचा. दररोज 10 पानं. पुस्तक म्हणजे शांत गुरु. ज्या विचारांवर तुम्ही वेळ खर्च करता तुमचा मेंदू तसाच तयार होतो. उदाहरणार्थ, एखादी बायोपिक वाचल्याने एखाद्या महान व्यक्तीचं धैर्य तुम्हाला मिळू शकतं. 2. डायरी लिहा. झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं स्वतःशी प्रश्न विचारा. आज मी काय शिकलो? मी कालपेक्षा आज चांगला झालो का? ही सवय तुमचा आत्मविश्वास आणि विचारशक्ती वाढवेल. 3. ध्यानधारणा. दररोज 5 ते 10 मिनिटे डोळे मिटून शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. ध्यान तुमची भीती, चिंता आणि नकारात्मक विचारांना दूर करते. 4. व्यायाम. योगा, चालणं, डान्स काही चालेल. शरीर चाललं की मेंदूही तीक्ष्ण चालतो. थोडा पसिना वाहिल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि ऊर्जा टिकते. 5. नवीन स्किल शिका. आजच्या जगात यूट्यूब आणि फ्री कोर्स खूप आहेत. Designing, coding, English, editing, communication, जे काही तुमचं भविष्य घडवेल ते शिका. थोडक्यात स्वतःला अपडेट ठेवा. 6. पॉझिटिव्ह कंटेंट ऐका. मोटिवेशनल व्हिडिओ, पॉडकास्ट, भक्ती गाणी हे तुमचा दृष्टिकोन बदलतात. उदाहरणार्थ, एखाद्या प्रेरणादायी गोष्टीचा अनुभव ऐकून तुम्ही आजच काहीतरी नवीन चालू करू शकता. 7. इतरांची मदत करा. कधी एखाद्याचं सामान उचलून द्या, कधी हसून मदत करा. या छोट्या कृतीतून मिळणारी शांतता पैशांनी कधीही मिळणार नाही. 8. रूम आणि आयुष्य ऑर्गनाईज करा. जेव्हा तुमची रूम साफ असते तेव्हा मनही क्लिअर राहतं. दररोज काही मिनटं आणि आसपासचं वातावरण व्यवस्थित करा. 9. नवी भाषा शिका. केवळ कौशल्य नव्हे तर स्मरणशक्ती, फोकस आणि विचारशक्ती वाढवते. उदाहरणार्थ, फक्त 15 मिनटं एक नवीन शब्द शिका. तुमचा मेंदू सतत सक्रिय राहील. 10. Social media detox. तासनतास रील पाहण्यापेक्षा मोबाईल काही तास दूर ठेवा. त्यामुळे तुम्ही स्वतःशी जास्त कनेक्ट होऊ शकता. 11. जुनी आवड परत सुरू करा. चित्रकला, गिटार, बागकाम, शिवणकाम, काही जे तुम्हाला आनंद देतं. जगणं हे फक्त कमाईसाठी नाही तर आनंदासाठी आहे. 12. जुन्या नात्यांशी जोडा. आई, वडील, भाऊ, बहीण, जुना मित्र, कॉल करा, बोला, हसरा ठेवा ठेवा. या क्षणांनी तुमचं मन आनंदी होते. 13. छोटा टास्क स्वतःला द्या. पशु ॲप्स, नवीन शब्द शिका, एक पान वाचा. सातत्याने केलेले छोटे काम मोठे बनवतात. 14. आत्मचिंतन करा. मी कोण आहे? मला काय व्हायचं आहे? मी योग्य मार्गावर आहे का? हे प्रश्न तुमच्या जीवनाची दिशा ठरवू शकतात. 15. प्रेरणादायी डॉक्युमेंटरी पहा. यूट्यूबवर असंख्य डॉक्युमेंटरी आहेत. उदाहरणार्थ, महान व्यक्तीच्या बायोपिक्स पाहिल्याने तुमचा दृष्टिकोन बदलतं.
16. व्हिजन बोर्ड बनवा. स्वप्न कापून बोर्डवर चिटकवा, रोज पहा. हे तुमच्या स्वप्नांची ज्वाला कायम ठेवते. 17. घरच्या छोट्या कामात मदत करा. कुटुंबियांशी नाती घट्ट करतात आणि तुम्हाला जमिनीशी जोडतात. 18. प्रोफाईल अपडेट ठेवा. अपवर्क तुमच्या कौशल्य लोकांपर्यंत पोचवा. 19. छोटा प्रोजेक्ट सुरू करा. Blog, YouTube channel, Instagram post. लहान सुरुवात मोठं रूप घेऊ शकते. 20. स्वतःचे आभार माना. आरशात बघा आणि म्हणा, thank you माझ्या शरीराला, मनाला, आत्म्याला. मी तुम्हाला काही चांगलं बनवेल. रिकाम्या वेळेत तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे. रिकामा वेळ सोनं बनवू शकतो किंवा निष्ठून जाऊ शकतो. तुम्ही ठरवा, हा वेळ घालवायचा की घडवायचा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही सर्वात आधी कोणता उपाय सुरू करणार आहात. नमस्कार.